मंडळी नमस्कार. आज अक्षय म्हणजेच माझा नवरा त्याच्या स्टाईलने मटन करी बनवायला घेतोय. त्याने मला सकाळपासून खूप वेळेस बोललं की मला आज मटन बनवून दे. जेव्हापासून मी नॉनव्हेज खायचं सोडलं आहे तेव्हापासून मला नॉनव्हेज बनवायची इच्छा पण नाही होत. तरी देखील मी तीन चार वेळेस बनवून दिलेलं. म्हणलं आज तुझं तू बनव आणि खा. आणि मग तो मटन घेऊन आला बाजारातून. बरीच तयारी पण करून घेतोय. म्हणलं बघावं कसा करतो हा, कसं जमेल याला. तर काय नाही, त्यांनी मटन पूर्ण एका पात्रात घेतलं, छान त्याला वॉश करतोय आणि मी बघत उभी आहे. त्याचा त्याला खूप राग पण येतोय. कष्ट तर अजिबात करायला नको बरं का याला. हा डायरेक्ट आयतीवाली आलं लसणाची पेस्ट टाकणार यामध्ये, नंतर हळद, मीठ आणि त्यानंतर दही आणायला विसरला घरात. एवढीशी दही होती मी विरजनासाठी ठेवलेली आणि तीच घालतोय पुसून पुसून.
तू सांगून तरी घाल.
धना जिरा पावडर.
आता माझं लेकरू कांदा कट करते.
अरे भारी रे, फर्स्ट फर्स्ट.
मग
हे किती निकाल
छान कापतात म्हणूनच मी घेतलेलं. हाताला लागून घेशील हं?
तेवढं आहे माझ्याकडनं असं काय करू शकतो.
नको काय करून घेऊस तसं. ती वालीच वापर नाही तर चाकू तू. आता हे काय करतोयस?
हे ह्याच्यामध्ये बारीक करणार तुकडे.
चॉपरसाठी आपण एका कांद्यामध्ये चार तुकडे करतात. ते तेवढं बारीक केलंय, मग त्या चॉपरचा उपयोग काय अक्षय?
हे ते मला नको शिकू तू.
<laughs> अरे का? तुझं काम हलकं करते ना मी, शिकून घे, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
नाही नाही, मला नाही मला शिकवायचं तुला काय.
मग कुणाला शिकू? बाजूवाल्याला?
तुला शिक, स्वतः स्वतः शिक.
मला येतं म्हणून तुला सांगते ना मी. ते तेवढं बारीक कोण करतो चॉपरमध्ये टाकायला कांदा?
हम्म, मला पण नको. मीच कर.
काहीही हा नाही, डायरेक्ट हाताने कट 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 करून टाकायचं मग.
काय झालं, डोळ्यातून पाणी येतंय तुझ्या अक्षय?
हम्म, ठीक आहे.
बारीक कर ना.
नाही ना, बस झालं.
बाई, एवढे सारे मसाले.
मी आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा खडा मसाला टाकला.
हम्म. कशामध्ये?
ह्याच्यामध्ये पहिलं तेलात खडा मसाला टाकला, तमालपत्र टाकलं, मग चिरलेला बारीक चिरलेला कांदा टाकला, Then आलं लसूणची पेस्ट टाकली आणि त्याला आता मी बारीक गॅसवर थोडंसं मंद ह्याच्यावर करतोय.
ओके. हम्म. ओके. ओके.
बस एवढंच टाकलं.
ओके.
ओके.
ठीक आहे, समजलं.
हां,
तुझ्यासारखे जे मटन प्रेमी असतील ना त्यांच्याकरता म्हणून मी म्हटलं.
आणि एक मिरची पण टाकतोय मी आता ह्याच्यामध्ये.
अच्छा, त्या मिरचीला मधून कापतात वगैरे रे?
नाही, असंच टाकायचं.
असे टाकायचे.
हो, आणि हा एक लसूण पण जेवढं होईल तेवढं त्याच्यावरचं आवरण. ओके,
साल असते ती.
तेच आवरण, साल, व्हॉटेवर आवरण.
वरण. अच्छा. केला.
कांदा आपण करपून मॅरिनेटमध्ये टाकला. कांदा करपून कांदा फ्राय करायचा जसं बिर्याणीला आपण करतो आणि मॅरिनेट करतो, त्याच्यामध्ये वरून टाकायचं आणि ते एकत्र करून ठेवायचं परत एकदा.
हम्म. ओके.
ठीक आहे, आता हे सगळे मसाले एकत्र टाकतो मी.
टाकू का?
थोडीशी हळद टाकायची राहिली होती. मसाला एकत्र करायचा भरपूर वेळ.
लय वेळ लावतो यार अक्षय तू.
जितके
आता अक्षयने यामध्ये मॅरिनेशन केलेलं मटन टाकून असं मस्त परतवलंय. भारी दिसतं अक्षय. कसं काय अक्षय, म्हणजे तू असा गोरा असून तू काळी बायको कशी काय केला रे? हा
काली है पर दिलवाली है ना, म्हणून.
क्या बोलताय, म्हणजे तू ऍक्सेप्ट केला मी काळी आहे म्हणून लगेच? थांब आता तुला पाणी गरम करून टाकतोय. वा, व्हेरी गुड. टाक ना सर्व, शिजायला लागतो.
थांब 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 थांब, लागणार आहे तुला.